घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. वारकरी सेवा संघ पुणे जिल्हा सन दोन हजार पंचवीस वार्षिक स्नेह मेळावा संपन्न. रविवार दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी श्री रोटमलनाथ मंदिर, रोटी, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथे वारकरी सेवा संघाचा वार्षिक स्नेह मेळावा उत्साहात साजरा झाला. यावेळी वारकरी सेवा संघ महाराष्ट्र संस्थापक हबप राजाभाऊ चोपदार यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. त्यांनी आपल्या मनोगतात पुढील सेवा कार्याची दिशा व उपक्रम, उद्दिष्ट या बाबतीत त्यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. तत्पूर्वी उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून सर्व संतांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. दौंड तालुका अध्यक्ष श्री लालासाहेब शितोळे यांनी स्वागत केले. यावेळी वार्षिक अहवाल सादर करताना बारामती तालुका अध्यक्ष श्री दत्तात्रय गावडे, सचिव श्री भोसले गुरुजी यांनी बारामती तालुक्याच्या वतीने केलेल्या सर्व कार्याची माहिती दिली. पुरंदर तालुका सचिव श्री देवीदास यादव, शिरूर तालुका अध्यक्ष श्री दिलीप नागवडे, तसेच हबप मोहन महाराज शिंदे, श्री बाळासाहेब बारवकर, जिल्हा उपाध्यक्ष श्री माणिक अण्णा फराटे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. वारकरी सेवा संघ पुणे जिल्हा अध्यक्ष हबप संजय महाराज बोरगे यांनी जिल्ह्यातील सर्व तालुका स्तरावर झालेल्या सेवा कार्याची सविस्तर माहिती दिली. वारकरी सेवा संघाच्या वतीने सर्व संतांच्या पुण्यतिथी व समाधी सोहळा सामुदायिकरित्या प्रवचन, भजन, कीर्तन द्वारे साजरे केले जातात. श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर, श्री संत तुकाराम महाराज मंदिर, श्री संत सोपानदेव महाराज मंदिर येथे उत्सव साजरे केले जातात. जिल्ह्यातील प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना हरिपाठ पुस्तके मोफत देऊन त्यांची पाठांतरे स्पर्धा घेण्यात येऊन त्यांना बक्षिसे देण्यात येतात. पंढरपूर येथे चंद्रभागा स्वच्छता अभियान, आळंदीत इंद्रायणी स्वच्छता अभियान, देहूत इंद्रायणी स्वच्छता अभियान राबविण्यात येते. सुमारे एक हजार सेवेकरी आणि इतर संस्था यात सहभाग घेतात. सर्वच तालुका स्तरावर गावोगावी विद्यार्थ्यांची शिबिरांचे आयोजन, प्रवचन स्पर्धा, भजन स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आयोजित केल्या जातात व योग्य बक्षीस वितरण त्यांना करण्यात येतात. दर महिन्याला मोफत आरोग्य तपासणी शिबिर व डोळे तपासणी शिबिर घेऊन मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत केली जाते. तसेच वारकरी शिक्षण संस्थांच्या विद्यार्थ्यांना मोफत आवश्यक वस्तू, शालेय शिक्षण साहित्य दिले जाते. सुमारे सहाशे विद्यार्थी आरोग्य व शिक्षण दत्त शिक्षण दत्तक आहेत. तसेच आषाढी वारीच्या वाटेवर श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांना अन्नदान, औषध वाटप करण्यात येते. श्री संत सोपानदेव महाराज पालखी सोहळ्यातील सर्व एकशे अठरा दिंडीतील वारकऱ्यांना औषधे किट वाटप करण्यात येते. जिल्ह्यातील प्रमुख मंदिरात यात्रा काळात विविध स्वयंसेवा राबविण्यात येतात. तसेच महिना वारकऱ्यांना आवश्यक गोष्टी दिल्या जातात. ही सर्व सेवा संघाच्या कार्याची सविस्तर माहिती जिल्हा अध्यक्ष ह भ प संजय महाराज बोरगे यांनी त्यांच्या मनोगतात सांगितली. या वारकरी सेवा संघात सेवेसाठी संघात येऊन कार्य करण्यास यावे असे आवाहन संस्थापक ह भ प राजाभाऊ चोपदार यांनी केले. या मेळाव्यास दौंड, शिरूर, बारामती, पुरंदर तालुक्यातील व सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी, सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते. सदर मेळाव्यासाठी व्यवस्था दौंड तालुकाच्या वतीने करण्यात आली. भोजन व्यवस्था देऊळगाव गाडा येथील सेवकांनी केली. कार्यक्रमांचे सूत्रसंचालन समन्वयक श्री संजय वाबळे सरांनी केले. तसेच आभार श्री लालासाहेब शितोळे यांनी मानले आणि पसायदान होऊन कार्यक्रम संपन्न झाला. याविषयी घेतलेला खास रिपोर्ट आपल्यासाठी. ब्युरो रिपोर्ट, सात मराठी न्यूज, रोटी, दौंड.